अरे बापरे, रोहिणी मॅडम एवढ्या आवरून सावरून कुठे निघालेले आहेत? तर आम्ही निघालेलो आहोत बहिणीच्या इकडे यात्रेसाठी. तर आवरून बिवरून माझं इथं फोटोशूट, थोडंसं व्हिडिओ काढण्याचं काम चाललं होतं. आणि दिदीचे पप्पा मला म्हणत होते, उरका चला, टाईम झाला आहे आपल्याला. तर आम्ही थेट इथं यात्रेत बहिणीच्या इथं आलो आणि घाटामध्ये त्यांच्या अगदी घराच्या पाठीमागंच घाट आहे. तर घाटामध्ये बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी आलेलो होतो. आणि तिथं गेल्यानंतर सगळी माहेरची फॅमिली भेटलेली आहे. इथं आमची पूजा मॅडम आहेत, माझ्या भावाची पत्नी. इथं आमचा शंभू आहे. खूप हसला मला पाहिल्यानंतर. त्याला वाटलं आत्या कुठून आली इथं. इथं आमचा श्लोक आहे, श्लोक मोठा आणि शंभू छोटा आहे. आणि इथं माझा भाऊ सुनील आहे, त्याचे दाजी पलीकडं. आणि मग आम्ही इथं उभं राहून गा ही दिदूबाई आमची, आम्ही तिघंजणच इथून गेलेलो होतो. आणि गाड्या पाहण्याचा आनंद आम्ही इथे घेतला. एक सात आठ दहा गाड्या आम्ही पाहिले. खूप उशिरा गेलो होतो आम्ही, संपत आले होते. घरी गेलो, बहीण म्हणाली जा जा, तुम्हाला गाड्या बघायच्या असले तर जा लवकर. मग आम्ही आलो. आणि हा गाड्यांचा नाद तर मला माहेरकडून आहे. इकडं माझ्या सासरी काही जास्त गाड्यांचा नाद नाही कुणाला. यांना तर मी बळच म्हणलं चला अहो बघा, तेव्हा हे कुठं आले होते. आणि मग गेलो होतो. तसा माझ्या माहेरच्या लोकांना खूप नाद आहे. इथं खूप आमची माझ्या माहेरचे एवढी एवढी लोकं यात्रेला काही बा आले होती ना, भरपूर म भाऊ वगैरे सगळे आले होते. सगळे इथं गा गाड्या पाहण्यासाठी आलेले होते. सगळ्यांच्या गाठी भेटी झाल्या. एक सात आठ दहा गाडे पाहिले आम्ही. फायनलचे माझ्या बहिणीचा गाडा होता ते पाहिला. इथं आमच्या वहिनीसाहेब आहेत, लता वहिनी. त्यांच्या माहेरची यात्रा, नंदुबाईच्या गावची यात्रा, बहिणीच्या, असं भरपूर नातेवाईक म्हणजे माहेर त्यांचं सगळं तिथलंच असल्यामुळं त्या पण होत्या. आणि पाहिले आम्ही गाड्या इथं. आणि गा गाड्या पा पाहिले, सात आठ दहा गाडे होते. आणि नंतरून फायनलचा बहिणी त्यांचा एक गाडा पाहिला आणि नंतर दुसरा पण गाडा होता, पण आम्हाला माहिती नाही. तर मग वेळ झाला होता. मग आम्ही घरी निघून जाण्याच्या निघून गेलो. आम्हाला माहीत नव्हतं का पुन्हा एक गाडा आहे ना, तर तो सुद्धा पाहिला. आम्ही थांबलो असतो वेळात वेळ काढून, पण नंतर कळालं घरी आल्यानंतर की आणखीन एक गाडा होता. आणि हा त्यांचा फायनलचा गाडा आहे. याचा काहीतरी एक का दुसरा नंबर आला नंतर, पण आम्ही पाहून लगेच गेलो. ते नंबर किती आला ते माहीत नाही, पण नंतरून घरी आल्यावर कळालं की एक का दोन नंबर झाला. तिचे मोठे दीर बा दिरांचा मुलगा तो ब्ल्यू शर्टवाला. ती सगळी इथं गाडा झोपण्याची इतकी कसरत होती लोकांची, माणसांची. म्हणलं खरंच हे ख नादिक माणसांचंच काम आहे. ज्यांना नाद नाही ना ते माणसं हे करू शकत नाहीत. आणि तिकडं दाजीवर घड्याळावर होते, त्यांची काही गाठभेट झाली नाही. त्यांच्या गावची यात्रा आणि अगदी घ घराजवळ घाट आहे, त्यामुळं आणि त्यांना भरपूर नाद आहे गाड्याचा, त्यामुळं सगळे त्यांची दोन चार बैलं, सगळी माणसं आणि खूप नाद आहे त्यांच्या लोकांना. आणि तसंच आम्ही माझ्या माहेरच्या लोकांना पण भरपूर नाद आहे. सगळे येऊन घाटामध्ये गाडे पाहत होते. आणि मग दीपा पण माझी बहीण म्हणली, जर सगळे गेलेले आहेत तर गाडे बघायला जातो. तिला पण माहिती हिला गाड्याचा नाद आहे. तसं भाकरी करायला प थांबण्याची माझी खूप इच्छा होती, पण आम्ही उशिरा गेलो होतो आणि त्यामुळे वेळ नव्हता. आणि गाडं पाहण्याचा मला पण मोह आवरला नाही. ती जा म्हणल्यावर मी पण निघले. आणि होत्या त्यांच्या घरी तशा महिला आहेत भरपूर हातबायला, त्याच्यामुळं मला पण राहवलं नाही. गाडं बघल्याशिवाय मी पण आले निघून. बघितले थोडेसे गाडे एक अर्धा तास. आणि मग यांचा गाडा झोपायलासुद्धा बराच वेळ गेला. फायनलचा गाडा होता आणि चांगल्या पद्धतीने पळाला. हा अलीकडं दा धरला आहे हा त्या दिले अंदाज आहे माझा, तोच आहे वाटतं. आणि खूप छान बैल पळाली आणि एक नंबर स्वतःच्या गावात एक नंबर करणं खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यांना तो नाद आहे, अभिमान, नाव यासाठीच माणूस नाद करत असतो कोणता पण, आणि चांगली गोष्ट आहे. किती वेळचा मी हा कॅमेरा धरून ठेवला होता ही बा म्हणजे कॅप्चर करण्यासाठी हा गाडा कसा पळतोय. आणि वाट पाहून पाहून फायनली नंतर गाडा सुटलेला आहे. हा अजून सुटलेला नाही. माझ्या मोबाईलला बॅटरी कमी होती त्या पण मी म्हणजे खूप कमी असं थोडे थोडे शूट घेतले. आणि तिथं आहे ना उन्हाने इतकं चमकत होतं ना आणि की आपण व्यवस्थित शूट करतोय काय को दिसतंय नाही दिसतंय एवढं दिसत नव्हतं स्पष्ट. त्यासाठी ना फायनली गाडा सुटला. खूप किती अकरा अकरा पॉईंट कितीतरी मिली सेकंद. ओके, तिचे दीर आणि दीरांचा मुलगा आहे मोठा भाई आहे तिचा, दीर नाही सॉरी, आणि त्यांचा मुलगा गेलेले आहेत वरती बैलांना सोडून. आणि अकरा सेकंद काहीतरी मिली पॉईंटमध्ये हा गाडा बसला होता आणि ह्या गाड्याने वाटतं एक नंबर केला. आणि हा माझा भाऊ आणू, लहान भाऊ आहे माझा, ते इकडं गाड्या आमचा बबू, याचं तसं नाव महेश आहे पण याला महेश म्हणून कोणी ओळखणार नाही. हा सचिन भाऊ आम्ही बब्बूच म्हणत असतो त्याला. आणि इकडे हे माझे चुलते आप्पा, हे सुद्धा यांनासुद्धा इतका गाड्याचा नाद आहे. गा मांडी घालून बघत होते आणि अचानक मला पाहिलं, म्हणतात हिचं काय चाललं आहे. मग मी थोडंसं त्यांचं पण शूट घेतलं. आणि इथं हे बसले होते, यांना म्हणलं चला यायचे नाही, म्हणले थांब आम्हाला थोड्या वेळ थांबायचे, म्हणलं जाऊ द्या यांना जवळ जायचं आम्हाला भरपूर लांब, इकडे यायला अंधार पडेल म्हणून आम्ही निघून आलो. आणि हे घरी आल्यावर आम्हाला कळलं का त्यांचा अजून एक गाडा पळायचा शिल्लक आहे म्हणून. पण आता घरी आलो म्हणले आम्ही गेलो नाही. ओके, पूर्ण नियोजन त्यांचं घोडी बैल घेऊन. आणि ही भाकरी करीत ही गुलाबी साडीवाली माझी बहिणी दीपा, हिचं पूर्ण हिला अजिबात माणसासंग बोलायला वेळ नव्हता, एवढी धांदल उडाली होती त्यांची. आणि आमच्या वहिनीबाई परत बहिणींच्या इकडं जाऊन इकडं नंदुबाईला भाकरी करू लागायला आलेल्या आहेत. आणि हिचं बळच माणसाला जेवा बसा इतकी धांदल आणि प्रत्येकाचं हेच असतं. हे यांचं मटणाचं पातेलं माझ्या अंदाजे नक्की दोन्ही बकराचं नियोजन असेल. भरपूर पाहुणे मंडळी त्यांचे आहेत, त्यामुळं कायमच असं नियोजन. आणि मग जेवून आम्ही घरी निघालो. हे दाजींचं दीपाचं ते कांदा डाळिंब लावलेले. आम्ही रस्त्यावरून चाललो ना, अगदी रस्त्याला खेटून लावलेली होती झाडं एकदम दोन पावलाच्या अंतरावर. म्हणलं दाजींची गाठ पडली ना परत नक्की सांगन की रस्त्यावर पण एखादी लाईन बसली असती बरं का डाळिंबाची. असं म्हणलं सांगायला पाहिजे, एवढं खेटून लावलं आहे. चलो प्रत्येकाला म्हणजे असतं प्रत्येकाचं, आपण पण तेच कुठेही घेऊन आपल्या शेतात कुठं जागा शिल्लक राहील नाही पाहिजे, प्रत्येकाचा प्रयत्न असतो. पण हसण्याचा भाग झाला एक. आणि मग येता येता थोडं शूट घेतलं रस्त्याने आणि अंदाज झाला होता, मग आम्ही लवकर निघून आलो. बरं चला बाय बाय. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि यांना मला मला सांगितलं पुढं आल्यावर ते मोबाईल ठेवून दे, टाईम झाला आहे, गाडी फास्ट आहे, तुझं काय चाललं आहे. मग मोबाईल मी ठेवून दिला, परत काही शूट घेतलं नाही. पण भरपूर इकडं गहू बिहू भरपूर चांगले आहेत इकडं, आमच्या इकडे जे जास्त गहू पेरीत नाही. Bye bye.